हॅलो.
नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत प्रदीप पाटील सर. जय भारत पॅकर्स ही त्यांची संस्था आहे. अ, तुम्हाला माहिती आहे का ही कंपनी काय करते? अ, छोट्यातलं छोटं प्रोडक्ट ते मोठ्यातलं मोठं म्हणजे हेलिकॉप्टर पर्यंत ते पॅकेजिंगचं काम ते करत असतात. पॅकेजिंग आणि ट्रान्सपोर्टेशनसाठी ते अ, खूप फेमस आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम. अ, रचनाजी, अ, तुमचं म्हणजे तीनशे पासष्ट स्टोरीज हे जे कार्य आहे ते अतिशय अ, उत्कृष्ट कार्य आणि तुम्ही जे अतिशय अविरतपणे एक वर्षभर करत आहात त्याबद्दल तुम्हाला अतिशय अ, शुभेच्छा. आणि हे तुम्ही पुढे अ, मराठी लोक उद्योजकांना एका प्लॅटफॉर्मवर घेऊन येत आहे ते खूपच अ, अ, म्हणजे महान कार्य मी म्हणतो. चालेल.
धन्यवाद सर. आमचं कामच ते आहे की आपल्या अ, जे उद्योजक आहेत त्यांची स्टोरीज लोकांपर्यंत पोचावी आणि त्यांचं जे काम आहे ते लोकांपर्यंत पोचावं. तर तर आपलं आपल्याला तुमचं काम देखील लोकांपर्यंत पोहोचवायचं, तुमची स्टोरी लोकांना सांगायची आहे, तर तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आपल्याला सांगा.
<clears throat> माझा जीवन प्रवास हा मॅम एका टप्प्याटप्प्यांमध्ये विखुरलेला आहे आणि मी बेसिकली सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यामधील तुळसण या गावचा अ, मूळ आहे आमचा. आणि आता मी अ, गेली चाळीस वर्ष बॉर्न अँड ब्रॉटअप मुंबईमध्येच आहे आणि चेंबूर येथे आमचं घर आणि फॅक्टरी आहे. आणि माझं शिक्षण सगळं मुंबईमध्ये चेंबूर इथेच झालेलं आहे. माझं ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन मी विवेकानंद कॉलेज अ, चेंबूर येथून केलेलं आहे आणि माझं स्पेशलायझेशन इन मायक्रोबायोलॉजी आहे. मी बेसिकली मायक्रोबायोलॉजिस्ट आहे, म्हणजे सूक्ष्मजीवशास्त्र अ, जे आहे त्याचा मी अभ्यास केलेला आहे. आणि मी अ, माझ्या करिअरची सुरुवात आहे ती रॅनबॅक्सी लॅबोरेटरी येथून केली आणि त्यानंतर मी स्विच होऊन युनिकेम लॅबोरेटरीज येथे अ, चार ते पाच वर्ष as a R and D officer म्हणून काम केलं. आणि माझं शेवटचं जे काम होतं ते मी गोव्यामध्ये होतो दोन वर्ष आर एन डी प्लांटमध्ये. पण ते काम करत असताना मला असं जाणवलं की मी एक मोनोटोनच काम करत आहे आणि मला तिथे काही थ्रिल्स वाटत नव्हता. मग मग आणि माझ्या घरचा जे उद्योगाचाच माझं बॅकग्राऊंड आहे, तर मला अ, पुन्हा मला मुंबईला जावंसं वाटत होतं, म्हणून मी तिथे एक चांगल्या पगाराची नोकरी सोडून अ, अ, पुन्हा उद्योग क्षेत्रामध्ये उडी घेतली आणि पुन्हा मग मुंबईला आलो. तर अ, झालं काय की मी हा शब्द वापरला, मी उद्योगामध्ये उडी घेतली. तर दोन हजार नऊ दहा साली मी प्रथम मुंबईला जेव्हा आलो तेव्हा मी एक माझं छोटंसं फर्म चालू केलं आणि त्या त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशनचं काम आम्ही करत होतो. एक मशिनरी डिस्ट्रीब्युशन ज्या मायक्रोबायोलॉजी लॅबोरेटरीसाठी लागत होतं. आणि त्याचबरोबर मी दुसरा एक पैसे मिळवण्यासाठी एक छोटासा दुसरा एक उद्योग चालू केलेला सब ब्रोकिंगचा. आणि शेअर मार्केटमध्ये आणि कमोडिटी मार्केटमध्ये मी सब ब्रोकर होतो. आणि मी हा मगाशी एक शब्द वापरला, मी उडी घेतली. तर काहीही अरंडी न करता जेव्हा तुम्ही एका उद्योगामध्ये पैशाच्या पाठीमागे लागून जेव्हा उतरता, त्यामध्ये तुम्हाला कधी कधी खूप साऱ्या संकटांना सामोरं जावं लागतं. तर माझ्या केसमध्ये पण असंच झालं की दीड ते दोन वर्षामध्ये मला एक मोठ्या लॉसला सामोरं जावं लागलं. माझ्या करिअरच्या सुरुवातीलाच मला तीस ते पस्तीस लाखाचा लॉस झाला. म्हणजे वीस पंचवीस तीस क्लायंट होते आणि त्यांचे सर्व पैसे एका आमच्या मार्केटमधल्या उथळ पुथळमुळे ते गेले. आणि त्या सगळ्यांमध्ये इतकं मोठं माझ्यावरती संकट उभं राहिलं की म्हणजे आणि माझं तेवढं वय पण नव्हतं त्यावेळी. नुकतीच करिअरला सुरुवात होऊन चार ते पाच वर्ष झालेली आणि आणि हा मोठा संकट आला माझ्यावरती. पण त्या संकटाच्या काळात देखील माझ्या कुटुंबाने आणि माझ्या पत्नीने मला खूप सपोर्ट केला आणि त्या त्याच्यातून बाहेर येण्यासाठी खूप मदत केली. आणि नंतर मी छोटे मोठे उद्योग करून त्या संकटावरती मात करून बाहेर आलो.
सर, आता जो तुमचा व्यवसाय आहे जय भारत पॅकर्स, हा अठ्ठेचाळीस वर्ष जुना व्यवसाय आहे आणि तो तुमच्या आजोबांनी सुरुवात केलेली, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
बरोबर. अ, माझे आजोबा बेसिकली गावीच राहत होते आणि शेती करत होते. ते आणि त्यांचे मोठे भाऊ एक शेतकरी होते. पण स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नास बावन्नच्या काळामध्ये गावी खूप असा दुष्काळ पडला आणि त्यांना दुष्काळाला सामोरं जावं लागलं आणि त्यांच्यावरती म्हणजे आर्थिक संकट वगैरे सगळी चालूच होती. मग ते त्यांनी काय केलं की त्यांनी विचार केला की मला आता इथून बाहेर निघून मुंबईला जावं लागेल आणि तिथे काहीतरी एक उत्पन्नाचे नवीन स्रोत उभे करावे लागतील. तर त्यांनी त्यांच्या मोठ्या भावाला सांगितलं की दादा, मी इथून जातोय आणि तू इथे आपल्या शेतीची काळजी घे आणि मी कुटुंबासाठी काहीतरी करण्यासाठी मुंबईला जातोय. तर ते सर्वप्रथम पंचावन्न साली घाटकोपर येथे आले आणि तिथे त्यांनी तेव्हा बघितलं की नुकतीच मुंबई पण असे डेव्हलपमेंट चालू होती आणि काही छोटे मोठे उद्योगधंदे तिथे उभे राहत होते मुंबईमध्ये. आणि त्यांनी एक गरज बघितली आणि त्यांच्या एका मित्राने त्यांना एक मार्ग दाखवला की हे जे छोटे छोटे मशीन्स वगैरे बनत होत्या त्यांना ह्याच्या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी लाकडा बॉक्सेसची गरज लागत होती. तर मग त्यांनी विचार केला की चला आपण हेच काम चालू करूया आणि लोकांना त्याच्यातून मदतही होईल आणि मला पण उत्पन्नाचा एक नवीन स्रोत भेटेल. अशा प्रकारे त्यांनी ते चालू केलं. आणि त्यांच्या काळामध्ये way back in nineteen fifty five काही आधुनिक यंत्र वगैरे नव्हती, तर त्यांनी स्वतःच हाताने करवतीने लाकूड कापून वगैरे असे अंगमेहनतीने पेट्या बनवायला सुरुवात केली आणि त्यांनी हळूहळू त्या व्यवसायामध्ये वाढ करत गेले आणि त्यांनी खूप सारे जवळपासचे असे भरपूर सारे ग्राहक जमवले आणि त्यांचा एक विश्वास संपादन केला. आणि अशा प्रकारे दहा वर्ष ते त्याच उद्योग क्षेत्रामध्ये काम करत होते. आणि एक सिक्स्टी फाय सिक्स्टी फोरच्या दरम्यान झालं काय की हिंदू मुस्लिम एक दंगल चालू झाली आणि त्या दंगलीमध्ये आमची जी लाकडाची वखार होती ती जाळपोळ करण्यात आली आणि त्याच्यामध्ये ते पूर्ण ती वखार जळून खाक झाली आणि पुन्हा माझे आजोबा शून्यावरती आले आणि शून्यावरती आल्यानंतर मग त्यांनी तिकडचा पूर्ण भाडविस्तारा गुंडाळला आणि त्यांनी चेंबूर इथे एका मित्राच्या मदतीने वास्तव्यास आले. आणि इथेच त्यांनी मग थोडीशी एक त्यांच्याकडे राहिलेली जमापुंजी होती त्याच्यातून जमीन घेतली आणि पुन्हा एका शून्यातून एका उद्योगाला सुरुवात केली आणि ते जे रोपटं आहे ते जय भारत पॅकर्स आहे. त्यानंतर त्यांचे पुत्र जगन्नाथ दादा दादाजी पाटील म्हणजे माझे वडील आहेत, ते त्यांना मदत करू लागले आणि त्यांनी तीस वर्षामध्ये बऱ्यापैकी हे नावारूपाला आणलं. आणि नंतर मी तिसरी पिढी प्रदीप पाटील त्यांना आता मदत करत आहे आणि आमचा जे वृक्ष आहे तो आता एका वेगळ्या प्लॅट वटवृक्षासारखा वाढवत आम्ही नेत आहोत. हे हा आमचा एक छोटासा आजोबांचा प्रवास आहे.
सर, जसं मी मुलाखतीच्या सुरुवातीला सांगितलं की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स पॅकेजिंग करता, तर म्हणजे अगदी छोट्यातल्या छोटे प्रोडक्टचे मोठे हेलिकॉप्टर्स देखील तुम्ही पॅकेज करता, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, नक्कीच. अ, जेव्हा कधी कुठलाही एखादा उत्पादक असतो तो त्याचं प्रोडक्ट बनवतो आणि त्याला ते प्रोडक्ट सेफली आणि विदाऊट एनी डॅमेज सुरक्षितपणे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी त्याचा जिकडे ग्राहक आहे तिकडे ते पोचवायचं असतं. तर मग त्या त्याचं जे प्रोडक्ट आहे ते आम्ही व्यवस्थितरित्या पॅकिंग करतो आणि ते पॅकिंग करून त्याला ट्रान्सपोर्ट करून जगाच्या एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम हे आम्ही करत असतो. तर ते ह्या कामच आमचं असं आहे की ते म्हणजे त्यांनी किती म्हणजे डेलिकेट प्रोडक्ट बनवलं तर त्याला ते जराही डॅमेज न होता, तसंच कुठेही त्याला गहाळ न होता व्यवस्थितरित्या ॲज it is पोहोचवणे हे आमचं काम आहे आणि हेच आम्ही गेल्या पन्नास दशकं करत आहोत. आणि त्याच्यामध्ये आम्ही आता एक प्रकारे मास्टर झालेलो आहोत. आणि त्याच प्रकारे आता फक्त आम्ही लाकडी पेट्याच बनवत नाही, तर एक्सपोर्टसाठी जे जे काही लागतं ते सर्व आम्ही आधुनिक पद्धतीने वापर करून ते आम्ही ग्राहकांना देत असतो सेवा. आणि त्यांचं म्हणजे आता आमचे नव्वद टक्के ग्राहक आहेत ते फक्त एक्सपोर्टरच आहेत. त्याच्यामध्ये हेवी मशिनरीज पासून ते प्रिशियस जे काय आहे ते सर्व आम्ही एक्सपोर्ट करतो मॅम. आणि त्यांच्यासाठी लाकडी हे पॅकिंगचं काम सेवा देतो.
तर जसं आता तुम्ही उल्लेख केला की तुम्ही रिसर्च अँड डेव्हलपमेंट केलेली आहे या क्षेत्रामध्ये आणि वेगवेगळे प्रोडक्ट्स तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पॅकेजिंग करतायत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
बरोबर. कसं आहे की मी मुळातच सांगितलं तुम्हाला की मी आर एन डी चा पहिला होतो, आर एन डी ऑफिसर होतो आणि ह्या क्षेत्रामध्येही देखील रिसर्च अँड डेव्हलपमेंट याची खूप गरज असते. कारण की प्रोडक्ट कुठलाही असो, त्याला कस्टमाइज करून योग्य प्रकारे पॅक करणे आणि त्या त्याच्या कमी कमी खर्चामध्ये त्याला ते दुसऱ्या ठिकाणी पोहोचवणे, त्याच्यासाठी आम्हाला खूप सारे चॅलेंजेस येतात आणि त्याच्यावरती आम्ही ओव्हरकम करून आमच्या क्लायंटसाठी कस्टमाइज प्रोडक्ट बनवून देतो. म्हणजे त्यात पण त्याचा हे अर्थ नाही की त्याला त्याची प्राइस आम्ही खूपच अशी वाढवून देतो, नाही. ते आम्हाला तो एक चॅलेंज असतो की खर्च आम्हाला कमीत कमी करावा लागतो. कारण की जेव्हा तुम्ही एखादं एक खूप मोठं काहीतरी पॅकिंग करत असता, जे एका मशीन वगैरे आहे, तर त्यासाठी लाकूड पण खूप लागतं आणि त्याचं उत्पादन खर्च देखील खूप वाढतो. तर तेच आमचं एक स्किल असतं की आम्हाला कमीत कमी खर्चामध्ये आणि योग्यरित्या त्याला सुरक्षितपणे कसं आम्ही पोहोचू शकतो.
सर, तुमचे क्लायंट्स कोण आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आम्ही जसं सांगितलं तुम्हाला की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही कार्यरत आहोत. आम्ही जसं pharmaceutical company, heavy engineering firm जसं एल एन टी आहे, सिमेन्स आहे, वोल्टास आहे, यांना आमच्या सर्व्हिसेस असतात. त्याच प्रकारे गव्हर्नमेंट सर्व्हिसेसमध्ये आम्ही Indian navy, B R C ह्यांना देखील पॅकिंगची सर्व्हिस देतो. त्याचप्रमाणे air India, SpiceJet, Deccan air ह्यांना देखील आम्ही पॅकिंगची सेवा देत आहोत. त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन कंपन्यांमध्ये स्टर्लिंग अँड विल्सन आणि ऑनशोर कन्स्ट्रक्शन हे हे देखील आमचे क्लायंट आहेत. त्याचप्रमाणे ऑइल अँड गॅस सेक्टरमध्येही आम्ही सेवा देत असतो. त्याच्यामध्ये फेरो ऑइलटेक, विंदीप ऑइलटेक हे आमचे मेजर क्लायंट आहेत आणि ते जे काही मशिनरीज बनवतात त्यांना आफ्रिकन कंट्रीज किंवा मिडल ईस्ट ह्या ठिकाणी पोहोचवायचं कार्य आम्ही करत असतो. आणि जसं तुम्हाला सांगितलं की आमचा एक क्लायंट असतो, तो वर्षभर मशीन्स बनवतच राहतात आणि त्यांचा योग्य वेळेमध्ये तिकडे पोहोचणं हे पण गरजेचं असतं. पण आमचं काम जे आहे ते टाइमली आणि एफिशियंटली त्यांना वेळेमध्ये पोहोचवणं हे देखील आहे. आणि आम्हाला टाइम लिमिट असतं आणि आम्ही प्रोजेक्टमध्येच आम्ही मोस्टली काम करत असतो. वेळ हा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा फॅक्टर असतो, कारण की जेव्हा आपण क्लायंटनी काही वस्तू बनवली तर त्यांना ते तिकडे ओव्हरसीज पोहोचण्यासाठी पण बराचसा वेळ हा ट्रान्झिटमध्ये जात असतो आणि तिकडे त्याचा क्लायंट तिकडे वाट बघत असतो त्याची मशीन वगैरे कधी यावी, कारण तिकडेही काम थांबून चालत नसतं. तर त्यावेळी आमचा म्हणजे एक क्रुशल पार्ट जो असतो तो वेळेचा असतो.
सर, या business मध्ये काही अडचणी आहेत का आणि त्यांना तुम्ही कसे सामोरं गेलात?
या business मध्ये अडचणी अशा आहेत की ह्या क्षेत्रामध्ये खूप सारे पॅकर्स आहेत आणि कॉम्पिटिशनला आम्ही कधी घाबरत नाही. मी ऍक्च्युली कोलॅबरेशन वरतीच काम करतो, कारण की कॉम्पिटिशन ही तेव्हाच असते जेव्हा तुम्ही तुमच्या प्रोडक्टमध्ये उत्कृष्टता आणत नाही. पण तुम्ही जर तुमच्या प्रोडक्टमध्ये म्हणजे उत्तमरित्या सेवा देत आहात आणि तुमच्या तुम्हाला प्रोडक्टवरती विश्वास आहे, तर कॉम्पिटिशन हे कधीच नसते. आणि आम्ही पॅकर्स अँड वर्क या क्षेत्रामध्ये आहोत. यामध्ये अग्रगण्य जे आहे ते अगरवाल पॅकर्स म्हणून आहेत, पण ते त्यांची सेवा आणि यांची सेवा त्यामध्ये फरक हा आहे की ते रिलोकेशन मध्ये आहेत आणि आम्ही जी पॅकिंगची सेवा देतो ती पूर्णपणे इंडस्ट्रियल पॅकिंग मध्ये आहोत, म्हणजे हेवी मशिनरी आणि त्याचबरोबर क्रिटिकल जे पार्ट असतात, त्याचप्रमाणे काही डेंजरस गुड असतात, त्यांची देखील आम्ही म्हणजे पॅकिंग करून त्यांना योग्यरित्या पोहोचवण्याचं काम करत असतो.
सर, या क्षेत्रात जर कोणत्या नव्या उद्योजकांना यायचं असेल आणि काम करायचं असेल तर त्या लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
ह्या क्षेत्रामध्ये येणाऱ्या नवीन उद्योजकांना आता जे इंडिया आहे ती त्यांचं भरपूर सारे startup ओपन होत आहेत, नवीन नवीन तरुणाई या म्हणजे नवीन नवीन उत्पादने काढत आहेत, तर त्यांना योग्यरित्या मार्गदर्शनाची गरज असते. आणि त्यांना फक्त माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही अ, तुमचं जे प्रोडक्ट आहे तर जग आता खूप जवळ आलेलं आहे. ते इथे आता आणि इंडियामध्ये खूप सारे अ, म्हणजे नवीन नवीन शोध लागतात आणि त्याचं ते ओव्हरसीज मार्केट खूप करोना नंतर वाढलेलं आहे. जसं आम्ही फार्मा क्षेत्रामध्ये काम करतो, तर जिथे अल्जेरिया, मिडल ईस्ट इथे आमच्या भरपूर सारे क्लायंट आहेत जे फार्मा कंपन्या तिथे लॅब कन्स्ट्रक्शनचं काम करतात आणि त्या लॅब कन्स्ट्रक्शन करत असताना त्यांना लागणारं जे इंडस्ट्रियल रॉ मटेरियल आहे ते ते इथं इंडियामधून त्यांना सप्लाय करून तिथे ते सेटअप करणे हे अ, कार्य ते करत असतात. तर ते अ, त्याच्यासाठी आम्ही खूप सारा हातभार लावत असतो. आता हे माझ्या आजोबांनी जे रोपटं लावलेलं आहे त्याच्यामध्ये मी येत्या दहा वर्ष झाली अ, ह्या अ, सेवा देत आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता एक असे केलं की मी इंडस्ट्रियल रॉ मटेरियल प्रॉक्युरमेंट सुद्धा चालू केलेलं आहे. जसं मी तुम्हाला मागे म्हटलं की मला जो काही business मध्ये लॉस झाला त्यावेळी मी अ, म्हणजे एक इंडस्ट्रियल रॉ मटेरियल कंपनी ही माझ्या मित्राची कंपनी होती ती चालवायला घेतली. त्यामध्ये काय करत होतो की सर्व प्रकारचे जे छोटे मोठे रॉ मटेरियल्स आहेत ते त्यांना म्हणजे त्यांना शोधून मार्केटमध्ये आणून त्यांना म्हणजे जसे की वॉल्स आहेत, काही हार्डवेअर्स आहेत, काही क्रिटिकल प्रोडक्ट्स असतात जे इझिली भेटत नाहीत, मॅन्युफॅक्चर करून घ्यावे लागतात, तर ते मी त्यांना सप्लाय करत होतो. तर मी आता माझ्या व्हर्टिकलमध्ये industrial raw material procurement, warehousing, transportation आणि पॅकिंग ह्या चार अ, नवीन व्हर्टिकल्स ऍड केलेले आहेत. पूर्वी आमचे आजोबा आणि वडील फक्त पॅकिंगवरती फोकस होते, पण मी आता एकाच रूफखाली ह्या चार सर्व्हिसेस देत आहे. त्यामुळे जेव्हा कधी माझ्या ग्राहकांना अ, वाटतं की की बाबा यांना एखादी अ, त्यांना काही ऑर्डर्स आल्या बाहेरून ओव्हरसीजवरून, तर ते डोळे झाकून आम्हाला विश्वास ठेवून ते आम्हाला हायर करतात आणि त्यांना स्टार्ट टू एंड कुठेही अडथळा न येता त्यांचं प्रोडक्ट सुरक्षितपणे आम्ही तिकडे पोहोचवतो.
धन्यवाद सर, तुम्ही तुमच्या अ, कामाबद्दल आम्हाला माहिती दिली अ, त्याच्याबद्दल आणि तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you.